महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त धुळ्यात अभिवादन. खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या व सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत अभिवादन कार्यक्रम पार पडला. धुळे शहरातील गांधी चौकात असलेल्या महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर लालबहादूर शास्त्री भारताचे दुसरे पंतप्रधान यांना देखील या ठिकाणी जयंती असल्याने संभाजी गार्डन या ठिकाणी अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी या ठिकाणी GRCT हायस्कूलच्या वतीने देखील या ठिकाणी महापुरुषांच्या कार्याचा आढावा या ठिकाणी सादर करण्यात आला. त्या संदर्भात मार्गदर्शन करण्यात आले. या प्रसंगी GRCT high school, Chitale माध्यमिक high school, new city high school या सर्व शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. तर या प्रसंगी या ठिकाणी खासदार शोभाताई बच्छाव, युवराज आबा करंकाड, डॉक्टर दिनेश बच्छाव, पितांबर महाले, राजेंद्र खैरनार, डॉक्टर अनिल भामरे, भानुबाई सिरसाट, ॲडव्होकेट सुधीर जाधव, राजेंद्र छात्रालय तथा बर्वे छात्रालयाचे विद्यार्थी, चेअरमन मधुकर सिरसाट, ज्येष्ठ पत्रकार रमेश दाने आदी सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर GRCT हायस्कूलचे संचालक युवराज आबा करंकाड, मानद सचिव तथा अध्यक्ष रवी बेलपाठक व सर्व शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि म्हणून अपरिग्रह असेल आणि त्या अपरिग्रहासाठी जर तर माझ्या हव्यास जर थांबत नसेल आणि त्याच्यासाठी जर मला पैसा हवा असेल तर मग मी अनितीच्या पैशाच्या मार्गाला लागतो, मला अनितीचा पैसा कमावा लागतो. आणि वर्तमानपत्राच्या दररोज, काल परवा बघा तुम्ही, 20,000ची लाच घेताना, 2,000ची लाच घेताना, 1,000 रुपयाची लाच घेताना कुठे जातोय आम्ही? आमची नैतिकता कुठे जाते आहे? माझं कर्तव्य आहे, माझ्या खुर्चीवर बसलो, संध्याकाळपर्यंत मी प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे, आलेल्या नागरिकाला त्याची सेवा दिली पाहिजे. खूप लहान गोष्टी आहेत त्या अपरिग्रहामध्ये. पण हव्यास असा आहे की माझ्या मुलांसाठी, माझ्या प्रतिष्ठा जपण्यासाठी, मला मोठमोठ्या सुविधा मिळण्यासाठी मी अनितीने पैसा कमवण्याचा मार्ग स्वीकारतो. आणि म्हणून गांधींच्या एकादश व्रतामध्ये गांधींनी अपरिग्रहाची परिभाषा सांगितली आहे. नुसता अपरिग्रह वाचायला आपण सुरुवात केली तरी आपल्याला प्रत्येक गोष्टीवर चिंतन करावं लागेल की मी माझ्या घरामध्ये आणणारी वस्तू माझ्या घामाच्या कष्टाच्या पैशाची आहे, अनितीच्या पैशांची आहे, कुणाला फसवणूक करून मी तो पैसा घरात आणलेला आहे, याचा विचार करावा लागेल.
दरवर्षी 1948 पासून गांधींना अभिवादन करण्याचा उपक्रम आम्ही चालवतो. सध्याच्या काळामध्ये गांधींच्या विरोधात गांधींचा विचार संपवून टाकण्याचे, त्यांची प्रतीकं संपवून टाकण्याचं एक षडयंत्र विद्यमान सरकारने चालवलेलं आहे. त्याच्याविरुद्ध देशभर क्षोभ आहे. वाराणसीला गांधीयन चळवळीची जी शिखर संस्था आहे सर्व सेवा संघ, त्या संस्थेच्या 15 इमारती आणि 13 एकर जागा उत्तर प्रदेश सरकार आणि भारत सरकारने बुलडोझर लावून उद्ध्वस्त केल्या. त्यासाठी 11 सप्टेंबर विनोबा जयंतीपासून इथं सत्याग्रह सुरू आहे आणि त्या सत्याग्रहाचं समर्थन करण्यासाठी आम्ही आज मेणबत्त्या पेटवून इथं उभं आहोत आणि गांधीजींना त्यासाठी अभिवादन करतो आहोत.